आणि आता इतरही काही बातम्या बघूया. उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यामध्ये नेमकं काय घडलंय? या दौऱ्यानंतर उद्धव ठाकरे युतीत येणार का अशीही चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची इनसाइड स्टोरी काय आहे जाणून घेऊयात दिल्लीतल्या वरिष्ठ पत्रकारांसोबत.
उद्धव ठाकरेंचा 3 दिवसाचा दिल्ली दौरा संपला, परंतु या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी इंडिया आघाडीच्या सर्वच महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. परंतु या दौऱ्यापाठीमागचा नेमका उद्देश काय आहे, हेतू काय आहे, या दौऱ्याचा परिणाम महाराष्ट्राच्या विधानसभेवर कसा होणार आहे, आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत व्यंकटेश केसरीजी, महेश सरलष्करजी, आणि या दोघांच्या नजरेमधून जे की अनेक वर्षापासून दिल्लीमध्ये पत्रकारिता करतायत, दोघांच्या नजरेमधून पाहूयात की उद्धव ठाकरे यांचा हा दौरा कसा आहे. कारण हा व्यंकटेशजी, मी जर चुकत नसेल तर हा दुसरा दौरा म्हणावा लागेल, कारण मागे विंटर सेशनच्या वेळेस, हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस, अधिवेशनाच्या वेळेसच आले होते उद्धव ठाकरे आणि आत्ता पण अधिवेशनाच्या वेळेस आलेले आहेत. त्या दौरा आणि हा दौरा आणि विशेष करून आता विधानसभा डोळ्यावर असताना कसं तुम्ही विश्लेषण कराल या दौऱ्याचं?
असं आहे की हा दौरा हा काही जनसंपर्कासाठी नव्हता. ऑब्व्हियसली म्हणजे अर्थातच तो तो होता विधानसभा निवडणुकीसाठी. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स चांगला राहिला. त्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या अपेक्षा जरी वाढल्या असल्या तरी लोकसभेसारखी विधानसभा राहणार नाही हे त्यांनाही कळालेलं आहे आणि हे महायुतीलासुद्धा कळालेलं आहे. ते दिल्लीत आले त्याचे 3-4 अन्वयार्थ काढले जातात. पहिला म्हणजे त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, दुसरं म्हणजे त्यांना जास्त जागा पाहिजेत आणि तिसरं म्हणजे पब्लिक रिलेशनशिप. परंतु याच्यामध्ये असं आहे की हे तिघही जण कसलेले खेळाडू आहेत, मग शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल. तर उद्धव ठाकरेंनी दिसतं असं की त्यांनी त्यांना काँग्रेस हायकमांडला प्रामुख्याने की त्यांनी वस्तुस्थितीची जाणीव करून दिली असेल की सीट शेअरिंग म्हणजे फार घोळ घालू नका, तुम्ही त्याची निटीग्रिटी अगोदरच तयार करा आणि जागा वाटपाचा जेवढा लवकर संपेल तेवढा आपल्या सर्वांना फायदा होईल. हा एक भाग आहे. याच्यामध्ये पूर्वी म्हटलं असं सांगितलं जात होतं, मीडियामध्ये आलं होतं की तिघेजण इक्वल नंबरच्या सीट घेतील, किती जागा मिळतील, कारण कोण बडा आणि कोण छोटा. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आम्ही मोठे भाऊ आहोत, तसं आणखीन महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही घटक पक्षाने आम्ही मोठे भाऊ आहोत असं काही म्हटलेलं नाही आहे. पहिल्यांदा त्यांचं जे टार्गेट दिसतं की ते निवडणूक जिंका आणि त्यानंतर मुख्यमंत्री पद कुणाला मिळेल हा पुढचा राजकारणातली ही पुढचा टप्पा झालेला आहे. परंतु हे मात्र खरं की शिवसेना अधिकृतपणे कशासाठी आले हे सांगत नाहीत. म्हणजे त्यांना स्पेक्युलेशन हवे असतील किंवा त्यांच्या बाजूनी त्यांना ते सांगितलं असेल की उद्धव ठाकरेंचा इंडिया ब्लॉकमध्ये त्यांचा किती वट आहे, म्हणजे जसं ते ममता बॅनर्जीशी त्यांच्या लोकांशी बोलले, नंतर केजरीवाल त्यांच्या घरी जाऊन आले, त्याच्यानंतर बाकीचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. तर कदाचित हा एक प्रेशर टॅक्टिस असू शकते काँग्रेसवरती.
की तुम्ही मला इग्नोर करू शकत नाही वगैरे म्हणून. परंतु हे खरं की त्यांना वाटा पाहिजे आणि तो मोठा वाटा पाहिजे.
बरोबर. केवळ वाटाघाटी हाच एक उद्देश होता की आणखी कोणता उद्देश होता या दौऱ्यामागे?
त्यांच्या म्हणजे दिल्ली दौऱ्यामधले दोन मला उद्देश दिसतात. एक म्हणजे त्यांच्याबद्दल असं सातत्याने म्हणलं जातं की महाविकास आघाडीतला हा एक वीक लिंक आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल सतत एक अफवा किंवा एक चर्चा अशी सुरू असते मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये की ते कुठल्याही क्षणी महायुतीत जाऊ शकतील का, मोदींशी त्यांचे रिलेशनशिप अजूनही टिकून आहेत का, ते राजकीयदृष्ट्या पुन्हा पलटी मारू शकतील का. हे जे सगळं वातावरण त्यांच्याबद्दल मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये सतत चर्चेला येतं, ते आपण बघतो, वारंवार ऐकू येतं. तर त्या सगळ्यावरती पण एक त्यांना एक पूर्णपणे एक काडीमोड घ्यायचा असेल किंवा त्याच्यामधले जे अफवा आहेत त्या दूर करायच्या असतील, त्याच्यासाठी ते मला वाटतं की दिल्लीमध्ये आलेले होते. त्यांच्या बोलण्यातून असं दिसतं आहे की त्यांना महाविकास आघाडीमध्येच राहायचं आहे. महाविकास आघाडीचं कदाचित त्यांना नेतृत्व करायचं असेल, हा त्यांचा दुसरा भाग असेल, म्हणून ते काँग्रेसच्या नेत्यांशी भेटले, सोनियांशी भेटले, खरगेंशी भेटले, राहुल गांधींशी भेटले, इतर इंडिया आघाडीतल्या लोकांशी भेटले, डेरेक ओबेदान असेल, तृणमूल काँग्रेसचे असतील किंवा आदित्य यादव असतील जे अखिलेश यादव यांचे कझिन आहेत, चुलत भाऊ आहेत, या सगळ्यांशी भेटले. आणखी त्यांना एक असं दाखवायचं की मी महाविकास आघाडीबरोबर राहणार आहे, इंडिया आघाडीबरोबर राहणार आहे, लोकसभेमध्ये तुमच्याबरोबर होतो, विधानसभेमध्ये पण तुमच्याबरोबरच राहणार आहे. आणि हे जे मी माझे संबंध मोदींशी चांगले आहेत का आणि मी पुन्हा महायुतीत जाणार आहे का वगैरे, या ज्या सगळ्या अफवा आहेत किंवा ज्या सगळ्या चर्चा आहेत तर त्याला त्यांना एक बंद करायच्या आहेत, हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा की महायुतीशी जरी त्यांना लढायचं असलं विधानसभेमध्ये, लोकसभेप्रमाणे विधानसभेमध्ये लढायचं असलं तरीसुद्धा महाविकास आघाडी अंतर्गत पण एक टसल सुरूच आहे ना. म्हणजे ह्या तीन पक्षांमध्ये पण एक जी टसल सुरू आहे नेतृत्वावरून, जागा वाटपावरून आहे, मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरून आहे. आता पृथ्वीराज चव्हाणांचं एक विधान जे आहे की ज्यांच्या जागा जास्त असतील त्यांचा होऊ शकेल मुख्यमंत्री, असा काय नाही आहे की आमचा होणारच नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे जरी मुख्यमंत्रीपदासाठी जरी इच्छुक असले, उमेदवार म्हणून घोषित करावा याच्यासाठी त्यांनी भेटीगाठी घेतली असल्या तरी काँग्रेसचा त्याला पूर्ण पाठिंबा असं दिसत नाही. शरद पवारांनीही काही पूर्णपणे ती भूमिका घेतली असं त्याच्यामध्ये दिसत नाही. उलट शरद पवार आणखी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दोन वेळेला भेट झालेली आहे. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती स्वतःचं एक अस्तित्व दाखवणे, त्याच्यामध्ये नेतृत्वाची एक मनीषा जी आहे, ॲम्बिशन आहे ती दाखवणे आणि ती फुलफिल करणे याच्यासाठी ते दिल्लीला आले होते असं मला वाटतं.
बरोबर आहे. परंतु आता चर्चा अशी आणखीन एक होते की एक काँग्रेसमधला आणि उद्धव ठाकरे यांच्यातला ब्रिज म्हणून शरद पवार यांनी पहिल्यांदा भूमिका घेतली होती महाविकास आघाडी स्थापन करताना, परंतु आता त्या ब्रिजची आवश्यकता नाही आहे का उद्धव ठाकरेंना, की आता स्वतः थेट कनेक्ट होताना दिसत आहेत?
याच्यात एक गंमत झालेली म्हणजे उद्धव ठाकरे इथं कुटुंबियासकट आले आणि डायरेक्ट त्यांचा राहुल गांधी यांच्याशी ॲप्रोच आहे, डायलॉग आहे आणि कम्युनिकेशन आहे. हा मेसेज महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना आवडणारा नाही. कारण बार्गेनिंगमध्ये ज्यावेळेस सीट शेअरिंगमध्ये बार्गेनिंग होतं, उमेदवाराच्या ह्याच्यावेळेस हे होतं, त्यावेळेस कुठं ना कुठे एक दडपण महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या नेत्यावरती नक्की असणार की कारण आपण काही जरी बोललो तर निर्णय दिल्लीत होतात आणि शेवटी फायनल करतील राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे. अशीच गोष्ट बिहारमध्ये सुद्धा व्हायची. लालू प्रसाद यादव तिथल्या काँग्रेसवाल्यांना गिनायचे, ते डायरेक्ट सोनिया गांधीकडे यायचे, लिस्ट द्यायचे आणि त्यांची युती व्हायची. हे दडपण महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या नेत्यांना खाजगीतसुद्धा ते बोलून दाखवलं आहे की उद्धव ठाकरे आमच्याशी बोलावं म्हणून. पण पक्षप्रमुख हा निगोशिएशन्समध्ये कधी बसत नसतो.
बरोबर,
हां, कारण तो बसला की निर्णय होतो, म्हणून त्याची सेकंड लाईन ही नेहमी वाटाघाटीमध्ये बसली, जागेच्या वाटाघाटीमध्ये बदली असती. पण हे आहे म्हणजे ह्याच्यातलं म्हटलं तर डावपेच आहे, म्हटलं तर पर्सनल बॉन्डिंग आहे. आता राजकारण राजकारण असतं.
बिलकुल. पण याचा अर्थ म्हणजे की प्रेशर टॅक्टिस आहे का की ही शरद पवार यांच्यावर पण आणि काँग्रेसवर पण, की बायपास करायचं यांना?
हा, हे असू शकतं. म्हणजे असं आहे की बघा, महायुतीमधलं उदाहरण घेऊया आणि मग मी महाविकास आघाडीबद्दल बोलतो की महायुतीमध्ये ज्यावेळेला शिंदे आले त्यावेळेला देवेंद्र फडणवीस आणि शिंदे हे अमित शहांना भेटायला लागत जात असत. आता असं झालेलं आहे की मुख्यमंत्री शिंदे हे डायरेक्ट अमित शहाला भेटत आहेत आणि हा जो डायरेक्ट कनेक्शन निर्माण करण्याचा भाग असतो हा प्रत्येक आता मुख्यमंत्री म्हणून शिंदे हे करणारच, तो त्यांचा भागच आहे. तसं महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आता हाच प्रयत्न करतात की मी डायरेक्ट सोनिया गांधींशी बोलू शकतो. मी तर सहकुटुंब त्यांच्याबरोबर बसलेलो आहे, 30-35 मिनटं मी 10 जनपथवरती होतो, मी चहा घेतलेला आहे, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, तर मी डायरेक्ट त्यांच्याशी ह्या जागा वाटपाबद्दल बोलू शकतो, राजकारणाबद्दल बोलू शकतो, महाराष्ट्रातल्या सर्व गोष्टींबद्दल बोलू शकतो. तर मग मला जी महाराष्ट्रातली जी फळी आहे नेत्यांची, काँग्रेसच्या नेत्यांची, त्यांच्या थ्रू जाण्यापेक्षा किंवा अगदी शरद पवार आणखी संजय राऊत यांच्या थ्रू जाण्यापेक्षा मी डायरेक्टली पण जाऊ शकतो. आणि हे जे आहे हे नेतृत्व म्हणून मला ते करणं आवश्यक आहे. असं जर उद्धव ठाकरे म्हणत असतील तर त्याच्यामध्ये त्यांचा म्हणजे त्यांची राजकीय कदाचित परिपक्वता दिसते आहे याच्यामध्ये की ते डायरेक्टली दिल्लीत येऊन कनेक्ट करू पाहत आहेत. आणि त्याचा नक्की सर जसं म्हणाले तसं राज्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांवरती एक दबाव हा येणारच आहे. आणि जर सीट शेअरिंग असेल किंवा पुढचं समजा सत्ता आली आणि त्याच्यामध्ये जर पुढं जर तुम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजे असेल तर तुम्ही थेटपणे जर सोनिया गांधींशी जर बोलू शकत असाल फोनवरती किंवा तुम्ही येऊ शकाल असाल दिल्लीमध्ये याच गोष्टींसाठी, तर बाकीच्यांची गरजच नाही. सो मधले जी हे आहेत फळी जी आहे ती बाजूलाच राहते आणि कधीही कुठल्याही राजकीय नेत्यासाठी हे चांगलंच आहे.
बरोबर. परंतु 3 दिवसाचा दौरा संपता संपता पृथ्वीराज चव्हाण यांचं स्टेटमेंट येतं की ज्याचे जास्त आकडे त्यांचा मुख्यमंत्री आहे.
बरोबर बरोबर.
इकडे राहुल गांधी यांची भेट घेतली, सोनिया गांधी यांची भेट घेतलेली आहे.
बरोबर बरोबर.
मग काय समजायचं की काँग्रेसच्या इकडे नेत्यांना भेटतायत तर राज्यातून दुसरे नेते म्हणतात की ज्याचा जास्त आकडे त्यांचा मुख्यमंत्री आहे. अनुकूल असू शकतील का राहुल गांधी आणि सोनिया गांधी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा पुढे करण्यासाठी?
बघा, काँग्रेस हा पक्ष असा आहे की ते उद्धव ठाकरेंशीही गोड बोलतील, आणखीन ते महाराष्ट्रातल्या नेत्यांनाही जो संदेश द्यायचा आहे तो संदेश देतील. पृथ्वीराज चव्हाणांनी जे वक्तव्य केलेलं आहे मुख्यमंत्रीपदावरून ते पाहता उद्धव ठाकरेंना इतकं सोपं नाही की ते लगेच मुख्यमंत्री होतील, आणि इतकंही सोपं नाही आहे की त्यांना जेवढ्या जागा पाहिजेत तेवढ्या लगेच त्यांच्या पदरात पडतील, असंही नाही. काँग्रेस पक्ष हा इतका मुरलेला पक्ष आहे आणि त्यांचे नेते इतके मुरलेले आहेत की तुम्हाला उजव्या कानाचं दुसरं डाव्या कानाला पण कळणार नाही. आणि शेवटच्या क्षणी काय होईल, रात्री 12-1 वाजताच्या घडामोडी ज्या होतात दिल्लीमध्ये काँग्रेसमध्ये त्या प्रत्येकाला माहिती आहेत. त्यामुळं गोष्ट अशी आहे की राजकारण करत असताना दिल्लीमध्ये जरी तुम्ही भेटून आलात तर प्रत्यक्ष राजकारण हे तुम्हाला मुंबईमध्ये जाऊन करावंच लागेल, पण तो स्पेसिफाय करण्याचा भाग म्हणून तुम्ही दिल्लीत येत आहे किंवा सोनिया गांधींना भेटता आहात, पण तिथल्या नेत्यांचं जे वक्तव्य आहे त्याला तुम्हाला फेस करावंच लागेल.
बरोबर बरोबर
BJPने समजा जर त्यांच्या विरोधात हल्लाबोल केला समजा सावरकरांच्या ह्याच्यावरती, तर उद्धव ठाकरेंना त्याच्यावरती भूमिका घ्यावीच लागणार आहे.
बरोबर. ते एका चित्रपटामध्ये डायलॉग आहे की राजकारणामध्ये कालांतराने जे एकमेकाच्या असंतुष्ट लोक असतात त्यांचं काही कालांतरानंतर जमतच असतं. मला एक म्हणायचं आहे, काँग्रेसची आणि उद्धव ठाकरे यांची गरज आहे का, ही नीड आहे का एकमेकांच्या सोबत राहणं? त्याचं कारण हे की आत्ताच्या लोकसभा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांना जो शिफ्ट झालेला वोट बँक आहे तो मायनॉरिटीचा वोट बँक आहे. मग विधानसभेमध्ये त्याचा परिणाम होईल का आणि त्याची भीती काँग्रेसला आहे की नाही? मग आपला आकडा वाढवायचा असेल काँग्रेसला तर मग उद्धव ठाकरे यांना कितपत चेहरा करणं हे परवडणार आहे?
असं आहे की मला वाटत नाही की निवडणुकीच्या अगोदर कुठलाही राजकीय म्हणजे मी महायुतीचं म्हणत नाही, महायुतीचा मागच्या वर्षी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना चेहरा केला होता, परंतु महाविकास आघाडीमध्ये कुठलाही पक्ष जो आहे, तिन्ही पक्ष हे आहेत ते तसे समसमान आहेत, एक गोष्ट. दुसरी गोष्ट की काँग्रेसचा वोट बँकेचा फायदा उद्धव ठाकरेंना झाला, पण मुंबईमध्ये शिवसेनेचा फायदा काँग्रेसलाही झालेला आहे. म्हणजे मुंबईमध्ये 4 जागा जवळपास ज्या 3 यांच्या आणि 1 जी मिळाली काँग्रेसला, तर ही दोघांची तिघांची गरज आहे या निवडणुकीपर्यंत तरी पुरती तरी या निवडणुकीपुरती तरी तिघा पक्षांना एकत्र राहावं लागेल, कारण निवडणुकीनंतर जे संख्याबळ असेल त्यावरून खरी बार्गेनिंग होईल. आता यापूर्वी निवडणुकीपूर्वी जर विचारलं तर तिथले तिन्ही पक्ष म्हणतील की ज्याचा जास्त आहे तो होईल, आणि जर जागा तुम्ही समजा 90-90 लढत असाल तर जागा संख्या म्हणजे त्यात असं आहे की किती मागच्या वेळेस शरद पवार 10 जागा त्यांनी लढले आणि 8 ते जिंकल्या, त्यामुळं निवडणुकीच्या निकालावरती सर्व असेल, परंतु त्याच्या अगोदर सर्वच म्हणतील की आमचा मुख्यमंत्री म्हणून.
उद्धव ठाकरेंना मायनॉरिटी वोट बँकची पण चिंता आहे.
त्यांना त्यांची चिंता करण्याशिवाय पर्याय नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना मायनॉरिटीनी वोट दिलेलं होतं. आणखीन त्याच्यामध्ये सिव्हिल सोसायटीचा खूप मोठा वाटा होता. मुंबईच्या काही मतदारसंघांमध्ये सिव्हिल सोसायटीने मुस्लिम वोट हेच पर्सेंटेज जे आहे, जे शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला झालं, तर ते वाढलेलं दिसलं आहे आपल्याला. त्यामुळं त्यांना जर विधानसभेमध्ये जिंकायचं असेल किंवा जागा जास्त पाहिजे असतील तर त्यांना ही मायनॉरिटीची चिंता करावी लागेल.
अच्छा, की त्या ऑफ रेकॉर्डमध्ये भाजपसोबत जाणार का असे सुद्धा अनेक प्रश्न आले होते.
हो
तर काय आहे का एक्झिट प्लॅन असू शकतो का महाविकास आघाडीमधून? कारण महाविकास आघाडी जी स्थापन झाली ती आफ्टर पोल झाली होती, तर असं काही वे आहे का उद्धव ठाकरेंसाठी?
हां हो हो. आत्ताच्या घडीला तो वे नाही. निवडणूक झाल्यानंतरचं राजकारण कोणाला माहिती नाही. राजकारण म्हणजे 8 दिवसाचा काळ हा राजकारणामध्ये खूप काळ असतो, ते 24 तासात काय बदलेल आपल्याला माहीत नाही. पण मुद्दा असा आहे की आत्ताच्या घडीला ते महायुतीमध्ये जातील किंवा जाणार आहेत किंवा त्यांचं तसं इंटेन्शन आहे असं काही दिसत नाही, हा एक भाग. पण ज्या म्हणजे त्यांनी एक गोष्ट सांगितली जी आता ऑन कॅमेरा आपण काही सांगू शकत नाही किंवा त्याच्याबद्दल ऑफ the record बोलल्यामुळे आपण बोलू शकत.
मुलाबद्दल भावनिक होते ते.
हां, तर ते अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर एक गोष्ट ही पण आहे की जर तुमचे BJPतल्या नेतृत्वाशी किंवा एक दोन वरिष्ठ नेत्यांशी पर्सनल पण चांगले संबंध असू शकतील तर राजकारणामध्ये काय होईल हे सांगता येत नाही. पण आत्ताच्या घडीला त्यांचा मूड महायुतीशी कुठलं जुळवून घेणे किंवा जाणे असा काही मूड आहे असं दिसत नाही.
पण उपराष्ट्रपतींची भेट कसं बघायचं, पॉलिटिकल की नॉन पॉलिटिकल?
दोन पद्धतीने बघता येतं. एक म्हणजे त्यांचे आणखीन धनखड यांचे संबंध आधीपासूनचे होते, वैयक्तिक होते, ते ओळखत होते एकमेकांना. त्यांची भेट ही मला वाटतं चांगली झाली. त्याच 1.5 तास ते मला वाटतं त्यांच्या नव्या घरात होते, उपराष्ट्रपतींच्या घरात होते, जे नवीन घर आता राष्ट्रपती भवनाच्या आवारामध्ये त्यांचं हे गेले, धनखडांनी ते दाखवलं पण ते.
हो,
हा एक पर्सनल याचा भाग असू शकतो. धनखड हे मोदींच्या जवळचे आहेत, तर त्याच्यातून असा एक अर्थ आपण म्हणजे पत्रकार म्हणून आपण काढू पण शकतो याच्यामध्ये. पण आत्ताच्या घडीला असं काही ठामपणे म्हणता येत नाही की ते एक या दिशेने ते झुकलेले आहेत.
धनखडाच्या भेटीवर काय वाटतं तुम्हाला?
आहे. धनखड हे राजकारणी आहेत, अव्वल दर्जाचे राजकारणी आहेत. ते ज्यावेळेस पश्चिम बंगालचे गव्हर्नर होते त्यावेळेस त्यांनी ममता बॅनर्जी यांना सळो की पळो करून सोडलं होतं. ही एक तासाची भेट होणं, ते उत्तर प्रदेशमधले आहेत, उत्तर हिंदुस्थानातले आहेत, राजस्थानचे, तर कदाचित ते त्यांचा फीडबॅक जिथं पोचवायचा तिथं पोचू शकतात आणि ते मधले दूत म्हणूनही काम करू शकतात पडद्याआडचे.
बरं बरं
राजकारण आहे, राजकारणामध्ये प्रत्येक राजकारणी हा 24 तास राजकारणी असतो. त्याची पोझिशन काही जरी असली तरी तो त्याच्या ज्या संविधानिक पदाला धक्का न लावता तो बरंच काही करू शकतो.
बरं. म्हणजे उद्धव ठाकरे दोन्ही दगडावर पाय ठेवलेत असं म्हणायचं का?
नाही, BJP दोन्ही दगडावर पाय ठेवलेत, BJP त्याच्या मार्फतही काम करू शकत नाही.
खरं तर उलटं हे म्हणतात तसं खरं आहे की उद्धव ठाकरेंनी दोन दगडावर पाय ठेवल्यापेक्षा BJPला दोन दगडावरती पाय ठेवावं लागते. कधी कुठली सिच्युएशन होईल लोकसभेनंतरच्या परिस्थिती पाहता ते सांगता येत नाही. त्यामुळे उलट उद्धव ठाकरेंपेक्षा BJP हे सावधपणे पावलं विधानसभेमध्ये टाकते आहे आणि ते ॲक्च्युली एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावरती पूर्णपणे विसंबून नाही, तर त्यांना कदाचित उद्धव ठाकरेंची गरज लागू शकते हे BJPला कदाचित वाटलं असेल, म्हणून त्यांनी दोन्ही दगडावरती पाय ठेवलेले आहेत.
इंटरेस्टिंग मुद्दा सांगितला तुम्ही पण, आणि परंतु BJP पण म्हणजे की स्ट्रॅटेजिकली
असं आहे की निवडणूक समजा निवडणुकीचे निकाल परत नेहमीप्रमाणे हंग आले तर काय सांगता येतं, उद्या नागपूर म्हणजे संघसुद्धा या दोघांना एकत्र आणू शकतो.
बरोबर
आज बिटरनेस आहे राजकारणामध्ये, कडवाहट, बिटरनेस, द्वेष हे फार काळ चालत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळं कुठलं पुढचं निवडणुकीचे निकाल लागू द्या, नंबर लागू द्या, त्यानंतरचं खरं राजकारण सुरू होईल.
धन्यवाद, तुमच्या दोघांकडूनही बरीचशी माहिती मिळालेली आहे.